संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानोबा महाराज यांची पालखी आज पुण्यामध्ये दाखल होणार आहे. त्यानिमित्त महानगरपालिकेचे वतीने जी काही काळजी घेण्यात आलेली आहे किंवा काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत ते आपण पाहूयात की महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते कशा पद्धतीने त्या संदर्भात आपल्याला सांगतायत. आज पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये होणार आहे, तर त्या निमित्तानं महानगरपालिकेच्या वतीने नेमकी काय उपाययोजना केली आहे किंवा त्याचं नियोजन काय केलं आहे, तर आपल्यासोबत काही महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, ते आपल्याशी बोलणार आहेत की कशा पद्धतीने त्यांची सुनियोजित तयारी आहे.
विठ्ठलाची ही जी वारी असते ती अतिशय पुराण काळापासून वारी चालू आहे. दरवर्षी पुण्यामध्ये आपल्या या आमचा जो मी झोन क्रमांक पाचचा उपायुक्त आहे, या झोनमध्ये हे निवडुंग विठोबा मंदिर आणि पालखी विठोबा मंदिर इथे दोन्ही पालख्यांचा मुक्काम असतो. त्या दृष्टिकोनातून इथे मोठ्या प्रमाणात वारकरी हे मुक्कामी असतात. महानगरपालिका दरवर्षीप्रमाणे सर्व वारकऱ्यांच्या निवासासाठी मोठ्या प्रमाणात वॉटरप्रूफ मंडप आपण इथे टाकतो. जवळपास नव्वद ते पंच्याण्णव मंडप आपण संपूर्ण या परिसरात टाकलेले आहेत. त्यानंतर इथे मंदिरातसुद्धा जी काही पालखीचा स्टेज असेल किंवा पोलीस यंत्रणेसाठी असेल किंवा आमच्या महानगरपालिकेसाठी एखादा कक्ष असेल, अशा सर्व कक्षांची निर्मिती केली जाते. जवळपास दोन्ही मंदिरांमध्ये साठ सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा लावलेले आहेत. त्यानंतर पाण्याचेसुद्धा टँकर इथं जे आपलं फिल्टर पाणी असतं महानगरपालिकेचं ते पाणीसुद्धा आपण इथे उपलब्ध करून देतो. दोन दिवस चोवीस तास पाणी उपलब्ध राहील याची महानगरपालिकेमार्फत काळजी घेतली जाते. तसेच नियर अबाउट साडेचारशे ते पाचशे मोबाईल टॉयलेटसुद्धा आपण या संपूर्ण परिसरात, कसबा असेल, बिबवेवाडी असेल, भवानीपेठ असेल, या संपूर्ण परिसरात त्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. चोवीस तास तीन पाळ्यांमध्ये आमचे सफाई कर्मचारीसुद्धा इथे स्वच्छतेकरता राबणार आहेत. अशा त्यानंतर वैद्यकीय सहायता कक्षसुद्धा दोन इथे उपलब्ध आहेत. महिलांसाठी एक हिरकणी कक्षसुद्धा इथे करण्यात आलेला आहे. आणि जे महानगरपालिकेचे दवाखाने आहेत कायमस्वरूपी, ते दवाखानेसुद्धा चोवीस तास उपलब्ध राहतील वारकऱ्यांसाठी, याचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
साधारणपणे किती महिन्यांपासून हे सगळं सुनियोजित तुमचं काम चालू आहे आणि याची तयारी चालू आहे?
साधारणतः एक महिन्यापासून आमची जय्यत तयारी चालू आहे. याच्यामध्ये क्लिनिंगची व्यवस्था, टॉयलेटची दुरुस्तीविषयक कामे सुद्धा चालू आहेत आणि सगळा परिसर हा स्वच्छ करण्यात आलेला आहे. त्यामुळे काहीच अडचण अशी येणार नाही असं हे.
बऱ्याच दिवसांपासून तुम्ही याचं नियोजन करताय, तर शासनाचं काम करताय, त्या संदर्भात तुमची नेमकी आता विठ्ठलाकडे काय म्हणजे भावना आहे?
विठ्ठल हे आमच्या महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत आणि आराध्य दैवाचं जर काम करत असताना जे मनामध्ये काय आमची जी भावना आहे एक माणूस म्हणून, तर विठ्ठल हा नेहमीच आमच्या हृदयात राहील. ज्यावेळेला विठ्ठल हा शब्द आपण बोलतो तर तो हृदयातून येतो आमच्या. तर त्यांची जी भक्ती काय सेवा जी करायचं काय आम्हाला संधी मिळते त्याच्या अनुषंगाने आम्ही ते करत असतो आणि त्याचाच समाधान आम्हाला ते.
साधारणपणे किती लोक या दिंडीमध्ये किंवा या वारीमध्ये सामील होतील आणि त्याचं नियोजन कसं केलं गेलं आहे?
साधारणपणे दहा एक लाख भाविक या दिंडीमध्ये येत असतात आणि महापालिकेतर्फे त्यांची राहण्याची व्यवस्था शाळामध्ये पण केलेली आहे आणि वॉटरप्रूफ मांडव पण टाकून केलेली आहे त्यांची व्यवस्था राहण्याची.
पाहतो की विठुरायाच्या गजरात आज पुण्यामध्ये पालखी येणार आहे आणि प्रामुख्याने याच्यामध्ये महिला मंडळी ही जास्त प्रमाणात असणार आहेत. तर हिरकणी कक्ष वगैरे या ज्या काही सुखसुविधा त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. तर आपण पा कसं बघता आणि महिलांकडे महिलांसाठी ज्या काही योजना केल्या आहेत किंवा महिलांसाठी जे काही उपाययोजना केल्या आहेत त्या कशा केल्या आहेत?
अ, सर, महिलांसाठी आपण अ, इथे अ, हिरकणी कक्ष लागू केलेला आहे आणि मोफत सॅनिटरी पॅड्स वगैरे पण त्याची सोय केलेली आहे. त्याची वेंडिंग मशीन्स, त्याची सोय, सगळी सोयीसुद्धा आपण केलेली आहे.
महिलांच्या स्व स्वच्छतेविषयी नेमकं काय तुम्ही केलेलं आहे?
अ, स्व स्वच्छतेसाठी त्यांना म- एक नवीन ॲप तयार केलेलं आहे आपल्या रुपाली चाकणकर मॅडमनी. त्याच्यावर जर आपण केलं तर अ, त्याच्यात वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तर मग अ, हिरकणी कक्ष असो किंवा मग अ, म, ना न्हाणी वगैरे असो, तर त्याच्या ते ऑप्शन सिलेक्ट करून आपण आपल्या आजूबाजूला कुठे ते लवकरात लवकर आपल्याला अवेलेबल होतील ते आपल्याला समजू शकेल आणि आपण त्याचा यूज करू शकतो.
तर पाहतो की कशा पद्धतीने महिलांचाही या ठिकाणी या वारीमध्ये विचार कर करण्यात आलेला आहे आणि आपण पाहतोय की ही महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते दिवस रात्र कष्ट करून या जे काही वारकरी संप्रदायातील लोक असतील, वारकरी संप्रदायातील ज्या महिला भगिनी असतील त्यांच्यासाठी हे योगदान आपलं देताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर पाहूयात की आता जी काही मंडळी, जी काही वारकरी आपल्या पुण्यामध्ये दाखल होणार आहेत त्यांच्याकडनं कशा प्रकारे सेवा त्यांना दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रामकृष्ण हरी. आज संध्याकाळी संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी नानापेठेत निवडुंगा जे विठ्ठलाचं मंदिर आहे त्या ठिक मंदिराच्या ठिकाणी ही पालखी आज येणार आहे संध्याकाळी. तर आपण पाहू शकतो की कशा प्रकारे जी काही तयारी किंवा जे काही या म मंदिराच्या ठिकाणी तयारी चालू आहे. विविध ठिकाणी जे काही वारकरी असतील वारकरींना या ठिकाणी या मंदिरामध्ये प्रवेश करण्यात येतो आणि त्या त्या संदर्भात नेमकं पोलीस प्रशासन किंवा जे काही महा महानगरपालिकेच्या वतीने जी काही का योज तयारी करण्यात आलेली आहे तर आपण पाहतोय की कशा पद्धतीने ही तयारी करण्यात आलेली आहे.